हर हर धन्यवाद. अतिशय सुंदर बुवानी गजराच्या माध्यमातून मनोरंजन, समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न अतिशय सुंदर होता बुवांचा. या ठिकाणी सर्वप्रथम सार्थक तोरसकर यांच्याकडून हे शंभर रुपयाचा पारितोषिक केला, धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. बुवानी बरंच काय काय सांगितलं. आता अभंग आहे, अभंगात खरं तर बोलायचं नसतं, तरी पण बुवानी सांगितलं की गझल बुवानी भूपरागामध्ये गायली. बुवा, मी तुमच्या गझलला नाव ठेवलं नाही. पहिली गोष्ट, तुम्ही गझल माझ्यासाठी गाऊ नको हे मी तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट बुवा, तुम्ही सांगलास की कुत्रा जर डसलो चावलो तर एकवीस घेऊचे लागतात, आणि माका सांगतात तुका हे दुसरो डोस दिलो की तू पंदूरचा कुत्र्याचा तुमका आठवता काय, किती भारी होता आता कुत्र्याचा पंदूरचा. त्याच्यामुळे बुवा डोस देना सोडा बाबू. दुसरा विषय, तू पहिल्यापासून नुसतं पेटान असा करीत तुका बुवा भजन भजन आहे भजन. आणि तू एवढं मोठं पंडित विद्वान स्वतः समजतं ना, अरे ज्या कामासाठी तुका हे बोलवलं नाही त्या सोमले महाराजांना एक गाणं नाही ना म्हटलं म्हटलं काय माका सांगा, म्हटल्यान गाणं एक तरी मग कशात तुका तू काय एवढं मोठेपणा पन्नास गाणे म्हणून तुझा फायदो काय? अरे ज्याच्या का-, कामासाठी तुका हे बोलवल्यानी त्याचा एक पण गाणं नाही, नुसते आपलेपणा सुरुवात केल्यान. म्हणजे ह्याचा आता अर्थ काय की मी मगाशी म्हटलं ना की खेळला काय म्हणतात, माझीच लाल, मी डॉमिनेट कोण करत नाही, मी माझा विषय काय डॉमिनेट करत बुवा सांगतात की रे जिल्हा स्तरावरती मी दोन वेळा बक्षीस मिळवले. बुवा आम्हाला अभिमान आहे ना, आम्हाला अभिमान आहे तुमचा, पण स्वतःच्या तोंडात स्वतःची लाल करू नको, हे तुझी घाणेरडी सवय आहे. दुसरं राहतो राहिलो विषय वाघाचो, एवढं घाण आहे ना माझ्याकडे जोक वाघाचो, तर तुका ह्यो एकच डोस भारी पडात नको.
मारा. नाही नाही, पाचा का पन्नास थांबला होता.
असं विषय माहिती आहे, युट्यूब चालू आहे, त्यांना सांगा युट्यूब बंद करा,
ए बंद करा.
युट्यूब बंद करा त्यांना सांगा, कारण एका वाटतं का काय गौरव पांचाळ म्हणजे एका बोलणं येणार ना नुसतं आपली. राजा त्या सोमले महाराज, आज सोमले महाराज म्हणजे कोण नुसतं बोलला म्हणजे झालं नाही बुवा. त्या नको नको थांब, आज नको, आज सोमले महाराज म्हणजे कोण आहे बुवा? तू एक साधा गाणं नाही त्यांच्यावर, मग काय तुझे भूपराग आणि तुझी विद्वत्ता काय कामाची? तुझी विद्वत्ता कामाची काय? बोलतात ते का अभ्यास लागता. म्हणजे मी गोट्यान खेळतोय इतके वर्ष भजन करतोय मी, मी गोट्यान खेळू गेलोय. म्हणता सुजित पर तू माझा नाव नाही होणार तुझा, सुजित परबाचं नाव हा सिंधुदुर्गात लय मोठा. तू मोठोच आहेस बाबा, तू खूप मोठो आणि मोठो राहा आयुष्यभर. स्वतःच्या तोंडात फक्त सांगा नको सुजित परब म्हणजे एवढं मोठं बुवा. टाकीन तुका, तुका अजून अंदाज नाही बुवा. कुत्र्याची एक एक पीस घेऊक लागतात. कुत्र्याची पिला तुका आठवतात काय? दोन डोस माका सांगतात ती कुत्र्याची पिला आठवतात काय? पंदूर तिठ्यावरची कुत्र्याची पिला आठवतात? त्यामुळे कुत्र्या बित्र्याचा माका सांगा नको, वाघाचा पण माका सांगा नको तू. आणि लक्षात घे, दुसऱ्या डॉमिनेट करण्याचा विषय ना आजपर्यंत गौरव पांचाळच्या युट्यूबवरती भारी आहेत. गौरव पांचाळ दुसऱ्या कधीच घालून पडून बोलला ना तुझ्यासारखो. मंडळी माझ्या युट्यूबवरती इतक्या भारी आहेत, पण दुसऱ्या बुवा मी कधीच आजपर्यंत घालून पडून तुझ्याबरोबर एवढा का पेटून उठला माहितीये? कारण तू हस तसो. यांनी सांगल्या, अरे छत्रपती संभाजी महाराजांनी चाळीस दिवस आहुती दिली, आहुती बलिदान दिलं, बलिदान आपल्यासाठी बलिदान दिले त्यांनी. बुवा जे बोला का आपल्या जमात नाही ते बोला नको उगाच. दुसरं राहतो राहिलो विषय तुंबलेलाचो विषय, तुंबलेलो तुंबलेलाचो विषय बुवानेच फोडल्यानी आहे, माका सांगूची गरज नाही. बुवाने काय सांगलं नाही की चेंबर तुंबला की त्याच्यात दांडो करूक लागता, त्यामुळे विषय त्यांनीच तो क्लिअर केलेला, माझ्यावर विषयच नाही. तुंबलेलो तू असणार मुळो मुळो तुम्ही पहिलाच दिलास का, म्हणून मी उगाच ते का तुंबलेलो म्हटलंय ना, तुम्ही सुरुवातीकच त्या का मुळो दिलास म्हणून म्हटलंय तू तुंबलेलो. बाबू उगाच फालतूचा बोलाक लावू नको. आता काय उपयोग तुझा? अरे ज्या कामासाठी तू सोमले महाराजांसाठी येईलस, उगाच त्यांचे फुकट पैसे घालवले, किती तुझी सुपारी असतात ती, त्या महाराजांवरती एक गाणं म्हणण्याची तुझी ही नाही पात्रता, तर काय तू आता करणार? आता तू भले किती अशी आणि तू माझी गेंड करत की तुका जमता तर म्हण, नाही तर नको. म्हणजे तू ह्यो कसं स्वतः मोठं पंडित, ह्यो पंडितच हा खरोखर. म्हणजे तो दुसऱ्या कधी चांगला बघणार नाही. याचा याचा म्हणणं असं आजपर्यंत आम्ही गोट्याने खेळतो, गौरव पंचा म्हणजे छी आम्ही तेवढे मोठे व असा कधी नसता. भजन क्षेत्रात जेव्हा आपण समोरच्या बरोबर बसतो ना तेव्हा समोरच्याला मान देणं बुवा गरजेचं असतं. दोन डोस तुम्ही माका दिलास, काय डोस बीस नाही, तुका त्या पहिल्या डोसाची कुत्रीची पिला भारी पडली, लक्षात ठेव. पंदूर तिट्यावरची आमच्या दोघांची भारी बघा, माझो गजर बघा.
नक्की बघा, नक्की बघा गजर, यांचं पण बघा आणि माझं पण बघा गजर, मग तुमका समजा. त्यामुळे बुवा ह्या, ह्या सांगा नको, मी तुमका लिंक पाठवतोय साहेब, मी तुमका लिंक पाठवतोय. कारण कसो विषय हा, आज या युट्यूब चालू आहे, युट्यूब समजला, त्याच्यामुळे आज आमचा भजन क्षेत्रात चांगला नाव आहे. ह्यो मोठो पंडित आहे, ह्याचा सिंधुदुर्ग, अगदी ह्याचा लंडन बिंडन, अगदी आफ्रिकेत पण ह्याचा नाव आहे. ह्यो आफ्रिकेत पण ह्याचं नाव आहे मोठा, टाळ्या टाळ्या जोरात आफ्रिकेत. कारण ह्यो गजल, ह्यो गझल सम्राट हा. म्हणजे आतापर्यंत जेवढे पंडित झाले त्याच्यानंतर ह्यो एकटोच सिंधुदुर्गात. आणि आज माका एवढा मात्र पटला सिंधुदुर्गात की एक नंबर चिडणारो बुवा सिंधुदुर्गात कोण असत तर ह्यो एक नंबर चिडणारो. एकही शब्द न बोलता मी पारंपरिकरित्या भजनाची सुरुवात केली. बुवांका एक काही वाईट नाही बोललं, पण ह्यो नुसतो पेटान उठलो. मी असा करीन, मी भुबराक गाईन, मी एक वर्ष गाईन, मी दोन वर्ष काढीन, मी अकरा मात्रा गायले. अरे जाऊ दे, अकरा मात्रा ऐकूच येत तुका. एवढं मोठं पंडित आणि मग स्वतःच्या तोंडात सांगता पहिली सुरुवात तुझी बुक मध्ये, रूपावली शिवरंजनी. ते का बाबू तुका हसूचीच वेळ आहे. तू कसं झालं तुझं, तू मोठं शानो पंडितच आहेस. माझ्याबरोबर जेव्हा जेव्हा बाहेर असेल ना तेव्हा ह्याचं नाव काय लिहायचं माहिती आहे? पंडित सुजित परब, पंडित सुजित परब याचं नाव लिहायचं, पंडित सुजित परब. कारण तो आता मोठा माणूस आहे, तो आता गझल गझलशिवाय गात नाही तो, बाकी काय त्याका जमणार नाही. अरे गझल गाण्यापेक्षा बुवा सोमले महाराजांवरती एक साधा चरण बोलला असतास ना, एक चरण मी मानला असता तुका, तुका मानला असता मी आज. एक चरण पाहिजे फक्त, एक चरण बोलला असतास ना बुवा मानला असता मी तुम्हाला बुवा, बरोबर आहे की नाही? एक शब्द, एक चरण, एक वाक्य फक्त. सोमले महाराजांनी समाधी घेतली, अरे मग तू काय, तू पण उद्या घे, तुका गरज आहे त्याची. हा यांका गरज आहे खरोखर, कारण तो तुंबलेलो हा, अजून पण सांगतोय
किती वाजले बघते हा आधी.
तुका लय झोमता आता.
किती वाजले?
अरे तुझ्या चेहऱ्यावर समजता रे राजा, राजा गौरव पांचाळ तर गौरव पांचाळ का तो चेहरो ना सु-, सुरुवातीक बसल्यापासून शेवटच्या भैरवीपर्यंत हसत असा, तुझ्यासारखा असा नसता, समजलंस?
सहा वाजू सहा नाही आता असणार.
त्याका पूर्व पुण्याही लागतं हे, त्याका पूर्व पुण्याही लागतं. तुझ्यासारखे मोठेपणा करून मी आजपर्यंत वर नाही लय. सुजित परबाचा दोन नंबर इलो, सुजित परबाचं नाव एवढा आहे, एवढा आहे, तेवढा आहे. तुझा तुका लक्ष लाभ होऊ दे आणि तुझे चाले बारी होऊ दे. खरोखर लय इच्छा माझी. का काय सांगू आता, चला अभंग म्हणूया, भरपूर उशीर झालाय. बुवानी सांगितलं की
सहा वाजू सहा सहा वाजू.
नाही, आता आता मी अभंग म्हणतो, बुवा दोन तीन गझल गातील आणि सकाळपर्यंत ते आलाप, कारण ते मगाशी सांगितले त्यांनी, मगाशी त्यांनी सांगितलेलं आहे की एक तास, मी दोन तास एखादा राग अडवू शकतो. मी आता वाजले किती? पावणे तीन. मी तीन वाजेपर्यंत म्हणतोय, दोन तास या माणसाकडे सोपवतोय. सकाळपर्यंत गझल तुका ज्या काय म्हणायचं आहे तर म्हण. आणि फक्त एक तुका विनंती आहे, ज्या कार्यक्रमासाठी तुका बोलावले नाही त्या सोमले महाराजांवरती काहीतरी म्हण, नाहीतर आज तुझा भजन करून तुझी किंमत शून्य, नाहीतर आज तुझी भजन करून किंमत शून्य. कारण माका सांगा, एखादी वस्तू आपण दुकानात घेऊन गेली आणि ती भेटली नाही, साखरे साखर घ्यायला गेलो, साखर समजा आपल्याला पाहिजे चायमध्ये टाकायला आणि दुकानात साखरच संपली तर मीठ आणत काय? तसं तुझा विषय आहे, तुका बोलवली नाही कशात आणि तू करतं काय? त्याच्यामुळे दुसऱ्यात ब्रह्मज्ञान देण्यापेक्षा स्वतःकडे बघ तू काय करत असते. नुसती पाच सहा गाणी म्हटली आणि मी मोठो गझल सम्राट म्हटलं की तू गझल सम्राट झालोच नाही. चला अभंगाला करा करा, खरं तर एवढं बोलायचं नसतं, कारण भजनाची एक नियमावली आहे. हरकत नाही, बुवाने चांगलं केलंय आणि बरंच काय काय सांगितलं की मी डॉमिनेट करतोय. मी मळा अंकुराचा, तू लाकडी भुसाग, शेरणी शिकारी मी भाबडा ससाग. ससा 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 चिडलेलो दिसता तू राजा. खरं सांगतो, तू काय एवढं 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 का पेटान का उठलंस तू? तुका वाटता ए राजा, तुका वाटता तू युट्यूब चेक कर, तुका वाटता. या ठिकाणी अभंग सादर करतोय. तत्पूर्वी बुवांसाठी एक गाणं म्हणतोय बघा. झांज नव्हे खुळखुळा, पकवाज नव्हे बेंड बाजा, तालसूर नव्हे तुंतुन. तालसूर त्याच्याकडे चांगला, तालसूर त्याचा चांगलो, फक्त त्याचा तोंड धड नाही. मी पहिलेच सांगितलं की कलियुगात कली काय सांगतोय की ज्याच्या आपल्या जिभेवरती आणि लिंगावरती ज्याचा ताबो आला तो या कलियुगात करणार. मी मी म्हणणारे बरेच जण गेले. झांज नव्हे खुळखुळा, पकवाज नव्हे बेंड बाजा, तालसूर नव्हे तुंतुन तुंतुन तुंतुन, ये भजन नोवे रे फॅशन, भजन नोवे रे फॅशन, भजन नोवे रे फॅशन. संतांच्या अभंगाला सिनेमाच्या चाली त्याला, संतांच्या अभंगाला सिनेमाच्या चाली त्याला, रेडीमेड भांडवल सार, रेडीमेड आपल्याला संतांनी दिलंय, तरी आम्हाला या आमच्या भजनात गझल गावची आहे. गझल का माझं मोठेपणा होऊ का गझल गातोय आपण? अहो, गझलसाठी तुम्हाला ह्यांका गझलसाठी ना पुढच्या वर्षी वेगळे बोलवा, खास गझल पंडित सुजित परब यांची गझल पुढच्या वर्षी. भजनात बुवा कशा होतात तुम्ही? सुरुवातीक रुपावलीच्या आधी दोन तीन हिंदी गाणी मी म्हटलंय, तुम तुम गझल आहे शंभर टक्के, मी नाही ना म्हणत, पण कशा का ती भजनाची परंपरा ती जपा ना. राग गायताना मारी समजूनी भजनी सम्राट, राग गायताना मारी समजूनी भजनी सम्राट. मला आवाज द्या ना, शार्प करा. डिस्को चलावी ठेका ठावा नाही कुठला थाट, माकडाच्या हातात दिले जैसे गोदीत, माकडाच्या हातात दिले जैसे गोदीत, आग लावी घाली थैमान थैमान थैमान. हे भजन नोवे रे फॅशन, भजन नोवे रे फॅशन, भजन नोवे रे फॅशन. मगाशी मी गाणं म्हटलं दुःखा अडवायला उंबऱ्या सारखा, मी काळी दोनला म्हटलंय या माणसात मोठेपणा पाहिजे. काळी चार अभंग सादर करतोय बुवा. रातो रावला विषय रागा बिगाचो बुवा. प्रत्येक जण प्रत्येक बुवा आपापल्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. तुम्हाला जाता जाता पण हेच सांगतोय, त्यामुळे एखाद्याला तुम्ही असं बोलू नका की त्याका विद्वत्ता लागता. आज तुझी विद्वत्ता होती ना तर तू ज्या ज्या कामासाठी तुका बोलवल्यानी त्या सोमलेबारांचा गाणं म्हणायचा होता, तू तुझी विद्वत्ता तिथे दिसली असती बुवा. काल मी त्या आमच्या योगेश माऊलींना फोन केला, काल त्यांना वेळ नाही, आज सकाळी मला त्यांनी माहिती दिली आणि संध्याकाळी फक्त एकदाच गजर बसवलाय तो सोमले महाराजांचा. किती दिवस लागले? एक तासात. आणि तुका भूपरा गाळूक एक वर्ष लागतं, लक्षात घे. हे ना, हे ना, आ, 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 ना. ग म प म ग म प नि ध प म ध प म ग म प सा नि ध प म ध प म ग रे नी. नामाविना आमच्या पांचाळ बुवांचा अभंग आहे. नामाविना काय वाहुगे चावट. फास्ट धिन्ना धिन धिना ग धिन्ना धिन धिना ग धिन्ना धिन धिन. नामाविना काय वाहुगे चावट, नामाविना काय वाहुगे चावट.
नामाविना काय गाऊ चावट, नामाविना काय गाऊ चावट.
आवाज. वाया वट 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 हरी विना, वाया वट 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 हरी विना.
माया वट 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 हरी विना, माया वट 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 हरी विना.
फुकटाची सांगे लोकांची ए गोष्टी, फुकटाची सांगे लोकांची ए गोष्टी.
फुकटाची सांगे लोकांची एक गोष्टी, फुकटाची सांगे लोकांची एक गोष्टी.
राम जग जेठी जग जेठी वाचेसी नाहे. राम जग जेठी जग जेठी वाचेसी नाहे.
नामाविना काय गाऊ चावट, नामाविना काय गाऊ चावट.
वाया वट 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 हरी विना.
वाया वट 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 हरी विना.
फुकटची सांगे लोकांची ए गोष्टी, फुकटची सांगे ची ए गोष्टी. राम जग जेठी जग जेठी वाचेसी नाही. मेळवून चाट करी सुरापान पान. विषयाच्या गुणे मातलासे.
पुढे मातलासे, विजयाच्या पुढे मातलासे.
बैसोनी टवाळी करी दुसऱ्याची, बैसोनी टवाळी करी दुसऱ्याची.
पैसोनी कवाळी करी दुसऱ्याची, पैसोनी कवाळी करी दुसऱ्याची.
मनी गोविंदाची गोविंदाची नाही आठवण, मनी गोविंदाची गोविंदाची नाही आठवण. बळे यमदात खाई तयावरी,
बळे यमदात काही तयावरी, बळे यमदात काही तयावरी,
सव भरे दोरी आयुष्याची.
तव भरे दोरी आयुष्याची, तव भरे दोरी आयुष्याची.
तुका म्हणे तुला सोडविल कोण, तुका म्हणे तुला सोडविल कोण.
तुका म्हणे तुला सोडविला कोण, तुका म्हणे तुला सोडविला कोण.
मनी नारायण नारायण नाही आठविला, नारायण नाही आठविला. नामा
नामाविना काय वाहू चावट, नामाविना काय वाहू चावट.
वाया वट वट वटरी वीणा,
वाया वट वट वटरी विना.
फुकटची सांगे
लोकांची एक होती, फुकटाची सांगे लोकांची एक होती.
जगजेठी वाचेसी नाये, वाचेसी नाय, वाचेसी नाय, वाचेसी नाय. धन्यवाद. या ठिकाणी श्री सोमले बाबा जिवंत समाधी मंदिराचा वार्षिक महोत्सवी सोहळा यानिमित्त सत्यनारायणचे महापूजा आणि अभिषेक यानिमित्त आम्हा दोन बुवांची या ठिकाणी डबलबारी भजनाचा जंगी सामना या मंडळाने ठेवला, त्याबद्दल या मंडळाचा अत्यंत आभारी आहे. परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो, सोमले महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो आणि तुमचा मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी गजानन दोन वाद्यनाची सांगता करतो. आणि आमच्या जोडीला असणारे सुप्रसिद्ध भजनकार बुवा सु सुजित परब यांना देखील धन्यवाद देतो, आभार मानतो. पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. नको, मी तुमचं विश्वासी नाही आहे माणूस, झालो चुकीचा शब्द घेतलास, माती खाली शेवटी जाऊन दे, चला हरकत नाही. ह्या बघ, ह्या तुझी पोच पावती आहे.
सॉरी मान, सॉरी मान. म्हणजे तुझी विद्वत्ता किती आहे ते तुका समजलं. शेवटी माती खालीस, शेवटी आधी पण मातीच खालीस आणि शेवटी जाताना पण मातीच खाली. एवढं प्रेमाने तुका सांगलंय व तुमचे आभार मानतो, तुमका पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. तरी काय नाही, मीच मोठो, शेवटपर्यंत त्यात कथा चालू हा. ओ बाबा मोठो एकदाच. हे कोणाचा तोंड धड आता दिसला. आ, आ, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली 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 गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली मा मा पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
माऊली ज्ञानेश्वर सदा संतांचा,
महाराज विजय असो.
श्री सोमले महाराजांचा.
विजय असो.
धन्यवाद.